जय जय रघुवीर समर्थ. समर्थ म्हणतात की जेवढं आपल्याला उत्तमाचं करता येईल तेवढं आपण केलं पाहिजे आणि जेवढं आपल्याकडून सत्कर्म होता येईल तेवढी आपण उत्तमाचे सत्कर्म आपल्याला करता आलं पाहिजेत आणि जेवढं काही आपल्या हातून चांगलं होईल तेवढं करण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे असं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा म्हणले समर्थ, ज्यावेळेस ज्यावेळेस म्हणले समर्थ बाहेरचे लोक आपल्याला आपलं मन दुखवतात, आपल्याला त्रास देतात, त्यावेळेसच आपण देवाच्या अगदी जवळ जातो. समर्थ म्हणतात की ज्यावेळेस बाहेरचे लोक आपल्याला त्रास देतात, आपलं मन दुखवतात, आपला अपमान करतात, त्यावेळेसच आपण देवाच्या अगदी जवळ जातो असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की परमेश्वराचा आशीर्वाद पाहिजे असेल तर, म्हणून समर्थ म्हणतात की ईश्वराचा परमेश्वराचा जर आपल्याला आशीर्वाद पाहिजे असेल तर ज्याला ज्याला खरोखरच भूक लागलेली आहे त्याला खरंच जेवण द्या आणि त्याचा आत्मा तृप्त करा. बघा म्हणले समर्थ, परमेश्वराचा आशीर्वाद तुम्हाला नक्कीच भेटेल असं समर्थ आपल्याला ते सांगतात. समर्थ म्हणतात की ज्यावेळेस आपल्याला ताकदीचा आपला अहंकार आलेला असतो, ज्यावेळेस आपल्या ताकदीचा आपल्याला अहंकार आलेला असतो, त्यावेळेस मात्र त्यावेळेस मात्र आपल्याला एकदा का होईना वृद्धाश्रमात जाऊन वृद्धाश्रमातील सर्व लोकांना आपल्याला बघता आलं पाहिजे, मग आपल्या ताकदीचा अहंकार कमी होईल असं समर्थ आपल्याला ते सांगतात. समर्थ म्हणतात की ज्यावेळेस आपल्या ताकदीचा आपल्याला अहंकार आलेला असतो त्यावेळेस मात्र आपल्याला वृद्धाश्रमात जाऊन जे काही जे काही वृद्ध लोक आहेत त्यांना आपल्याला बघता आलं पाहिजे, म्हणजे आपला ताकदीचा अहंकार पूर्णपणे नष्ट होईल असं समर्थ आपल्याला ते सांगतात. समर्थ म्हणतात की आपलं मन भाव श्रद्धेने जर भरलेलं असेल तर, समर्थ म्हणतात की आपलं मन भाव जर श्रद्धेने भरलेलं असेल तर आपल्याला आई वडिलांचे पाय दाबता आलं पाहिजे, आपल्याला आई वडिलांची सेवा करता आली पाहिजे, आपल्याला जेवढं काही समाजासाठी करता येईल तेवढं आपल्याला करता आलं पाहिजे असं समर्थ आपल्याला ते सांगतात. समर्थ म्हणतात की परिवर्तन हा जीवनाचा नियम आहे, त्यामुळे कोणत्याही परिवर्तनाला घाबरू नका, कारण परिवर्तन परिवर्तन हा जीवनाचा नियमच आहे. प्रत्येक परिवर्तनाचा सामोरा तुम्ही अगदी धाडसेने करा असं समर्थ आपल्याला ते सांगतात. समर्थ म्हणतात की कधी कोणाचा अपमान करू नका, तुम्ही शक्तिशाली असाल. समर्थ म्हणतात की कधी कोणाचा पान उतारा करू नका, कधी कोणाला कमी लेखू नका, कधी कोणाचा अपमान करू नका, तुम्ही शक्तिशाली असाल, तुम्ही शक्तिशाली असाल, पण पण येणारी वेळ मात्र तुमच्यापेक्षाही शक्तिशाली असेल असं समर्थ आपल्याला ते सांगतात. पण येणारी वेळ मात्र तुमच्यापेक्षा दहा पटीने शक्तिशाली असेल असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की कोणाचा कधीही अपमान करू नका आणि कोणाला कधीही कमी लेखू नका असं समर्थ आपल्याला ते सांगतात. समर्थ म्हणतात की वेळ जेव्हा बदलते तेव्हा समर्थ म्हणतात की वेळ जेव्हा बदलते तेव्हा चांगल्या व्यक्तींना धडा शिकवूनच जाते. वेळ जेव्हा बदलते तेव्हा बऱ्याच लोकांना, बऱ्याच व्यक्तींना ती धडा शिकवूनच जाते असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आणि म्हणून समर्थ म्हणतात की होता येईल तेवढे उत्तमाचे कर्म आपल्याला करता आले पाहिजे तसं समर्थ आपल्याला ते सांगतात. समर्थ आपल्याला एक छोटासा बोध सांगतात. समर्थ म्हणतात की एका गावामध्ये एका गावामध्ये असं <clears throat> एक दोन दोघं पती पत्नी राहत होते आणि त्यांना छोटासा असा मुलगा होता, सहा महिन्याचा होता. आणि कामानिमित्त त्यांना परगावी जावं लागलं. काहीतरी कामानिमित्त, व्यवसायानिमित्त त्यांना दोघांनाही परगावी जावं लागलं. आणि मग मात्र त्यांनी परगावी गेले आणि त्यांचं काम उरकल्यानंतर काम उरकल्यानंतर त्यांना परत आपल्या घराकडे यायचं होतं, आपल्या गावाकडे यायचं होतं. पण त्यांचा जो सहा महिन्याचा मुलगा होता तो मात्र रडत होता. त्याला मात्र दुधाची अत्यंत आवश्यकता होती. त्यावेळेस मात्र ते परगावी गेल्यामुळे त्यांना आजूबाजूला कुठे दूध दूध मिळते किंवा दूध कुठे विक्रीला दूध दुधाच्या पिशव्या कुठे मिळतात हे त्यांना जास्त माहिती नव्हतं. मग त्यांनी असंच एक दोन जणांना विचारलं आणि दोघा जणांनी त्यांना पत्ताही सांगितला, या या ठिकाणी जावा, तुम्हाला दूध मिळून जाईल. मग ती दोघंही पती पत्नी आपल्या लहान मुलाला घेऊन एका दुकानात गेले. त्या दुकानातही दुधासाठी जवळजवळ वीस लोकांची लाईन लाईन लागली होती. त्यावेळेस त्या गावामध्ये दुधाचा तुटवडा होता आणि मग मात्र एका दुकानात दूध मिळत होतं आणि त्या दुकानात सुद्धा एवढी गर्दी होती, जवळजवळ वीस वीस लोक त्या दुधा दुधासाठी उभारले होते. आणि मग मात्र मग मात्र ही दोघं पती पत्नी आपल्या लहान मुलाला घेऊन तिथे गेले. ह्यांचा नंबर एकविसावा होता आणि मग मात्र खूप वेळ झालं, ते बाळ मात्र रडत होतं. एक तास लाईन मध्ये उभारल्यानंतर मात्र एक पुढे एक व्यक्ती होती आणि मग मात्र त्यांचा नंबर होता. आणि मग मात्र ते बाळ रडत होतं, कोणालाही माया दया आली नाही, पण त्यांच्या त्यांच्या पुढे जी व्यक्ती होती त्याला मात्र त्या बाळाची माया दया आली. आणि त्या दुकानातही एकच पिशवी आता उरली होती. त्यावेळेस त्या व्यक्तीला, ते समोरची व्यक्ती होती अगोदरची, त्या व्यक्तीने आपल्या मनाला समजून घातलं समजूत घातली आणि तो व्यक्ती म्हणाला, माझ्यापेक्षाही माझ्या मागं जे माझ्या मागं जे उभारले आहेत त्या ताईंना, त्या ताईंच्या बाळाला मात्र दुधाची अत्यंत आवश्यकता आहे, मला एवढी दुधाची गरज नाही. त्यावेळेस मात्र तो समोरचा व्यक्ती आपल्या लाईन मधून बाजूला झाला आणि त्या ताईंना म्हणाला, ताई तुम्ही पुढे जावा आणि दूध घ्या. आणि मग मात्र त्या ताई पुढे गेल्या आणि त्यांनी दुधाची पिशवी घेतली आणि मग मात्र आणि मग मात्र ते दूध दूध गरम करून ते त्यांनी त्या बाळाला दिलं आणि मग मात्र बाळ शांत झालं. आणि मग मात्र त्या ताई परत त्या भाऊंकडे आला आणि त्या भाऊंचे त्यांनी आभार व्यक्त केले, धन्यवाद व्यक्त केले आणि म्हणाले की तुम्ही खरंच माझ्यासाठी ईश्वराचा अवतार आहात, तुम्ही माझ्यासाठी परमेश्वराचा अवतार आहात, तुम्ही माझ्या भावना तुम्ही माझ्या भावना जाणून घेतल्या, माझ्या बाळाचं दुःख तुम्ही जाणून घेतलं, माझं बाळ रडत होतं, एवढे एकवीस जण समोर होते पण कुणाला माझ्या बाळाची दया आली नाही, माया आली नाही आणि कुणाला माझ्या बाळाबद्दल जरा सुद्धा प्रेम वाटलं नाही, पण तुम्ही खरंच ईश्वराचा अवतार आहात, तुम्हाला तुम्ही मात्र आपल्या लाईनमधून तुम्ही बाजूला राहिला. दुकानात ही एकच पिशवी होती तरीही तुम्ही तुमचा विचार केला नाही, एवढं एक दीड तास तुम्ही या लाईनमध्ये थांबला आणि माझ्या बाळाचा विचार केला, माझ्या बाळाची तुम्हाला माया आली, दया आली आणि खरंच ईश्वर तुमच्या सगळ्या काही इच्छा पूर्ण करतील असं त्या ताई त्या व्यक्तीला बोलून तेथून निघून गेल्या. त्यावेळेस ज्या व्यक्तीने त्या ताईंना मदत केली त्या व्यक्तीच्या सुद्धा डोळ्यात अश्रू आले, कारण त्यालाही वाटलं की आपण उत्तमाचं काम केलेलं आहे आणि आपण सत्कर्म केलेला आहे, त्यालाही त्याच्या कर्माचा अभिमान वाटू लागला. आणि खरंच बघा म्हणले समर्थ, आपल्याला या बोधातून हे शिकायला मिळतं की खरंच पैसा, धन दौलत कमवून कमवून कोणीही सुखी होत नाही. असं एकमेकांच्या भावना समजून घेणे, एकमेकांचं दुःख समजून घेणे, एकमेकांना मदत करणे, एकमेकांच्या संकटाच्या वेळेस धावत जाणे आणि त्यांच्या त्यांचं दुःख जाणून घेणे, त्यांचं अशांत मन शांत करणे, त्यांना सुख देणं, हेच खरंच हेच खरंच पुण्य आहे आणि हेच खरंच सत्कर्म आहे. आणि हे केल्यानेच भगवंत परमेश्वर आपल्याला प्रसन्न होतो असं समर्थ आपल्याला इथे सांगतात. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की या बोधातून हे शिकायला मिळतं की जेवढा आपल्याकडून सत्कर्म करता येईल तेवढे आपल्याला करता आलं पाहिजे, जेवढा आपण इतरांच्या भावना समजून घेता येईल तेवढा घेता आले पाहिजे, जेवढा इतरांना सुख समाधान आणि शांती देता येईल तेवढा आपल्याला त्यांना देता आलं पाहिजे असं समर्थ आपल्याला ते सांगतात. समर्थ म्हणतात की जेव्हा आपण एखादं काम करतो ते जर आवडीच असेल, आवडीचं काम जर आपल्याला मिळालं तर आपल्याला ईश्वराचे धन्यवाद मानता आलं पाहिजे. पण एखादं काम आपल्या मर्जीने नाही झालं किंवा आवडीचं नसेल तरी तरीही धन्यवाद म्हणून ते काम आपल्याला करता आलं पाहिजे. कारण जे काम आपल्या आवडीचं नसतं ते काम परमेश्वराच्या आवडीचं असतं असं समर्थ आपल्याला ते सांगतात. समर्थ म्हणतात की म्हातारे झालेले लोक हे अखंड परमेश्वराची उपासना करतात, ते कधीही खोटं बोलत नाहीत, सगळ्यांची मदत करतात, सगळ्यांना मदतीसाठी धावून जातात. का तर त्यांचा मृत्यू जवळ आला आहे म्हणून ते घाबरत नाहीत. त्यांचा मृत्यू जवळ आला आहे म्हणून ते घाबरून ते करत नाहीत. का तर त्यांना त्यांनी तो जगाचा अनुभव घेतलेला असतो. खरं खोटं आणि चांगलं वाईट यांची त्यांना जाणीव झालेली असते आणि म्हणूनच ते परमेश्वराची उपासना करतात, कधीही खोटं बोलत नाही, सगळ्यांची मदत करण्यासाठी ते धावून जातात असं समर्थ आपल्याला ते सांगतात. ते मृत्यूला कधीही घाबरत नाहीत, कारण त्यांना कारण त्यांना माहिती झालेलं असतं की जीवनामध्ये खरं काय खोटं काय आणि आपल्याबरोबर काय येणार आहे यांची त्यांना जाणीव झालेली असते असं समर्थ आपल्याला ते सांगतात. समर्थ म्हणतात की जेवढं संकट जेवढं आपल्या आयुष्यामध्ये संकट येतात त्याचा जर आपण जास्त विचार केला तर ते वाढतच जाणार आहे. पण नामस्मरणाने भगवंताचं चिंतन केलं तर ते संकट कमी होणार आहे असं समर्थ आपल्याला ते सांगतात. समर्थ म्हणतात की प्रार्थना करताना प्रार्थना करताना परमेश्वरा परमेश्वराला अंतःकरणातून आपल्याला प्रार्थना करता आली पाहिजे, तर त्या प्रार्थना परमेश्वर नक्कीच आपली ऐकतो असं समर्थ आपल्याला ते सांगतात. समर्थ म्हणतात की आपण ज्यावेळेस निंदा करतो त्यावेळेस आपल्याला वाटतं की परमेश्वर परब्रह्म बघत नसतो, पण परमेश्वर परब्रह्म हे आपण पुण्य करतानाही बघतो आणि पाप करतानाही बघतो. म्हणून समर्थ म्हणतात की पाप करताना सुद्धा आपल्याला जाणीव झाली पाहिजे की परब्रह्म ईश्वर माझ्याकडे बघत आहे आणि ते त्याची जाणीव असेल तरच आपल्याकडून पाप घडणार नाही असं समर्थ आपल्याला ते सांगतात. समर्थ म्हणतात की आपल्याला वाटतंय की दान करताना परमेश्वर आपल्याकडे बघतो आणि चोरी करताना परमेश्वर आपल्याकडे बघत नाही, पण दान करतानाही ईश्वर आपल्याकडे बघत असतो आणि चोरी करतानाही परब्रह्म ईश्वर आपल्याकडे बघतच असतो असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आणि म्हणून समर्थ म्हणतात की ज्याच्या दृष्टी खालून गेले ऐसे काहीच नाही उरले. जे काही जे काही आपण दिवसभराचं कर्म करतो ते सर्व काही परब्रह्म ईश्वर बघतच असतो असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. म्हणून समर्थ म्हणतात की तुम्ही घाबरू नका, सर्व कर्माचा लेखाजोखा परब्रह्म ईश्वराकडे असतो. जो कोणी आपल्याला त्रास देतो, संकटात घालतो, त्यालाही एक ना एक दिवस त्यालाही एक ना एक दिवस त्या समस्येचा, त्या संकटाचा सामना करावाच लागतो. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात म्हणून समर्थ म्हणतात की जेवढा आपल्याला कडून सत्कर्म करता येईल तेवढी करा, जेवढं इतरांना सुख समाधान आणि शांती देता येईल तेवढं द्या, जेवढं इतरांचा आशीर्वाद घेता येईल तेवढं घ्या, मात्र तळतळाट कोणाचाही घेऊ नका असं समर्थांनी आपल्याला या बोधातून समजावून सांगितलं. तरी हा व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा. भेटूया पुढील भागात. धन्यवाद. जय सद्गुरू.